मैदानावरती सुरू आहे. सुरू असलेला सामना semifinal चा पहिला सामना या स्पर्धेतला दर्यावर्दी नागाव बंदर वर्सेस जय हनुमान खार आंबोली असा मैदानावरती सुरू आहे. semifinal चा दुसरा सामना खेळण्यासाठी आपण पुढच्या दोन संघांना देखील पहिला पुकार दिलेला आहे. जय हनुमान उंडरगाव वर्सेस वादळ खारीकवाडा असे दोन संघ या स्पर्धेचा semifinal चा दुसरा सामना खेळतील. गौरवची चढाई आपण मैदानावरती पाहतोय आणि इथे खोलवर शॉट लावतोय. किती झोन येत आहे चढाईला, काय निर्णय येतोय. एक चढाई मिळाली, तीन. खऱ्या अर्थानं सर्वच खेळाडूंनी सर्व प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. चांगला खेळ प्रत्येक खेळाडूचा या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. 16 संघांची ही स्पर्धा आजची, त्याच्यामध्ये रोहा तालुका, अलिबाग तालुका आणि मुरुड तालुका, श्रीवर्धन तालुका अशा तालुक्यातून संघांनी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. आणि त्यातून आपण पाहतोय की semifinal साठी दर्यावर्दी नागाव बंदर जय हनुमान खार आंबोली संघ आमने सामने भिडत आहेत. पुन्हा एकदा योगेशची आपण यशस्वी चढाई पाहिलंय. भोंगा वाजलाय, बजर झालाय, थर्ड कॉल झालाय. Do or die चढाई आपण मैदानावरती पाहतोय. दर्यावर्दी नागाव बंदर या संघाचा चढाई पाहतो, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे, बोनस घेण्याची संधी आहे. आणि इथे आपण पाहिलं तर यशस्वी चढाई देखील झाली. एका चढाईला 2 गुण मिळाले.
अरे शेवट आहे
तर 7 नंबरची जर्सी परिधान केलेला योगेश पुन्हा एकदा चढाई करतोय. त्याच्यासमोर 3चं क्षेत्ररक्षण आपण पाहायला मिळतोय. दर्यावर्दी नागाव संघासाठी नक्कीच सुपर टॅकल ऑन आहे. त्या संघामध्ये आपण मंथन, अंकित खोत असे दिग्गज खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत, नामवंत खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत.
खरोखर खूप चांगली तयारी या आयोजकांच्या माध्यमातून या आजच्या स्पर्धेची करण्यात आली. प्रत्येकानं आपापली जबाबदारी या ठिकाणी अगदी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. अंतिम टप्प्याकडे हळूहळू वळतोय. semifinalचा टप्पा मैदानावरती आपण पाहतोय. semifinalचा सामना सुरू आहे आणि प्रत्येकानं जर 100% दिलं तर नक्कीच अशा पद्धतीच्या स्पर्धा आपण यशस्वी करत असतो. त्याच्यामध्ये मग आपले सर्व चॅलेंजर असतील. पुन्हा एकदा योगेश यशस्वी चढाई करतोय. एक गुण आपल्या संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा मंथनची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. त्या चढाईवर प्रफुल्ल त्याला बाद केलाय. तर पुन्हा एकदा सुपर टॅकल लावून आपण पाहतोय. नक्कीच एक झुंज मैदानावरती पाहायला मिळाली. सुपर टॅकल लावून होता, त्याचा पूर्णपणे फायदा मात्र दायऱ्या. रोज कुठे ना कुठे स्पर्धा असते आणि 6-6 वाजेपर्यंत अशा प्रकारच्या स्पर्धा खेळवत असतात. एकदा त्यांच्यासाठी देखील टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण खूप चांगलं काम या स्पर्धेसाठी ते देखील करतायत. आजचे सर्व आपण या सामन्यासाठी जे सामना ठिकाणी लाभलेले आहेत निरीक्षक सन्माननीय श्री प्रवीण कदम सर, त्यानंतर सचिन पाटील sir, Amit Gaikwad sir, Kishor Mali sir, Prakash Patil sir, Vilas Mhatre sir आणि सचिन भटकर सर, या सर्वांचं या ठिकाणी मनापासून मी हार्दिक स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आपण गौरव याची यशस्वी चढाई पाहिली. नक्कीच दोन बलाढ्य संघ मैदानावरती आपल्या सामना semifinalचा पहिला सामना खेळत आहे. सर, मगाशी तुम्ही एक गोष्ट नक्कीच या ठिकाणी तुम्ही सुचवली की अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असताना एक संघटना बनवणं आणि कार्यक्रम सातत्यानं घेणं आणि ते टिकवणं हे खूप महत्वाचं असतं. परंतु हे सर्व टिकवण्यासाठी एकीचं बळ आपण ज्याला म्हणतोय ते खूप महत्वाचं असतं. आणि आम्ही या सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारावाच्या बद्दल सांगायचं झालं तर आजची ही स्पर्धा आहेच, परंतु अशा पद्धतीचे वार्षिक जे त्यांचे कार्यक्रम असतात, मग शिवजयंती असेल, अनेक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून घेतले जातात. मग जो कार्यक्रम तो मात्र सर्वजण एकत्रित साजरा करतात. हे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे सर.
चांगलं आहे. म्हणून तर मी या मंडळाला पुन्हा एकदा धन्यवाद देतोय की असे बरेचसे उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, ते सर्वांच्या मताने सोडवतात किंवा करत. स्पर्धा भरवणे सोपे आहे, परंतु ते टिकवणं खूप कठीण आहे. मी मगाशी बोललो त्याच पद्धतीने अनेक वर्षात जवळजवळ 45 ते 50 वर्षाची परंपरा या स्पर्धेला लाभलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी 2-4 ग्राउंड असतात, इथे मात्र एका ग्राउंडवर ही स्पर्धा एक चांगल्या दिशेने, चांगल्या मार्गाने होत असते आणि मुरुड तालुक्याचं नाव लौकिक या स्पर्धेतून होत असतो. पुन्हा एकदा आपण ग्राउंडवर योगेश, 7 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू चढाई करतोय दर्यावर्दी नागाव संघावर. पाहूया अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ प्रवेश करतोय. निश्चितच दोन्ही संघांमध्ये या ठिकाणी धडपड चालू आहे. दोन्ही संघ आणि बरोबर जबरदस्त स्ट्रगल. घ्या घ्या, एक दोन, हा मस्त. असं सामना बघायला मिळाला पाहिजे. त्यामुळे बऱ्याचशा गुणांची आपल्याकडे पिछाडी आहे, ती भरून काढायची असेल तर निश्चितच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि आतिश संघावर चढाई करतोय जय हनुमान खार आंबोली संघाचा खेळाडू. त्यामध्ये काही गुणांची आपल्याकडे आघाडी आहे आणि ती जर टिकवायची असेल तर निश्चितच आपल्याला हॅलो. अंकित खोत, बघा कशी उत्कृष्ट पकड घेतलेली त्यांनी. बऱ्याच वर्षाचा अनुभव. चढाई करतोय जय हनुमान खारआंबोली संघाचा खेळाडू.
तर बदल झाला थर्ड रेडचा प्रफुल्लसाठी. बोनस ऑन आहे. सातचं क्षेत्ररक्षण आपण मैदानावरती पाहतोय. आतापर्यंत खूप चांगला खेळ आपल्या चढाईनं प्रफुल्ल या स्पर्धेमध्ये केला. आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय मैदानावरती गुण मिळतो प्रफुल्लच्या चढाईला.
अरे लाव.
प्रफुल्लची चढाई मैदानावरती आपण पाहतोय. पुन्हा एकदा एक सांघिक एक सुंदर प्रकार मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय जय हनुमान खारआंबोली संघाच्या माध्यमातून. आणि त्या स्पर्धेतला हा semifinal चा पहिला सामना मैदानावरती सुरू आहे. आणि 5 मिनिट असतानाचा गुणफलक आपण ऐकतोय. 18 गुण जय हनुमान खारआंबोली, 10 गुण दर्यावर्दी नागाव बंदर. चालू आहे. तसे खेळाडू देखील रोज कुठल्या ना कुठल्या स्पर्धा खेळत आहेत.
तर 2 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बदल आपण पाहिलं की बोनस गुण मिळवून चांगला पळवतो. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा योगेश मुंगळे. 2 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर, ज्यांना आपल्या मागच्या चढाईला यशस्वी गुण प्राप्त करून दिला, पुन्हा एकदा संघासाठी चांगली कामगिरी करतोय, चांगला खेळ मैदानावरती करतोय. नक्कीच अजूनही काही वेळ सामन्याचा शिल्लक असताना आपण पाहिलंय की एक चुरशीचा सामना हा देखील आपल्याला पाहायला मिळतो. सामना संपायला शेवटचे 5 मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकला होता. थोडासा मैदानावरचा सामना पुन्हा एकदा बदललेला या दोन चढायांना पाहायला मिळतोय. नक्कीच दोन्ही संघ नामवंत संघ आहेत. रायगड जिल्ह्यातील अनेक दौरे केलेले हे दोन्ही संघ या स्पर्धेमध्ये semifinal चा हा पहिला सामना खेळतो. आज एक चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळतो, जी स्पर्धा सिद्धेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ज्या स्पर्धेचं स्वरूप श्री काळभैरव चषक 2024 असं आपण पाहिलंय. यावेळेला गौरवचा प्रयत्न आपण पाहतोय की फसलाय. एक सुंदर पकड पुन्हा एकदा दर्यावर्दी नागाव बंदर यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. मध्यम चढाई करतोय जय हनुमान खार आंबोली संघाच्या प्रांगणामध्ये, ज्याच्या समोर चार मुष्केटर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यावेळेला एका चढाईला 2 गुण. कोणती चढाई कधी कोणत्या सामन्याला काय कलाटणी देईल, काय बदल होईल हे मात्र सांगता येत नाही. अतिशय चढाई करतोय, ज्याच्या समोर बोनस ऑन आहे. तरंगात परततोय. अतिश कमाने चढाई करतोय. ऐसा उलटावणीचा खेळ करून अंकित खोत. तर भोंगा वाजलाय. तर या बरोबर अशी ही चढाई मैदानावरती आपण पाहतोय.
आणि नक्कीच चढाईला यश मिळेल. सुपर टॅकल ऑन आहे. पुन्हा एकदा आपण पाहतो. आपण पाहतोय की प्रयत्न चांगले दिसत नाही आणि सुपर टॅकल ऑन होता, त्याचा पूर्ण फायदा मात्र जय हनुमान खारआंबोली संघाला झाला. semifinal चा पहिला सामना संपुष्टात आहे. semifinal चा दुसरा सामना खेळण्यासाठी जय हनुमान उंडरगाव, वादळ खारीकवाडा. जय हनुमान उंडरगाव, वादळ खारीकवाडा. semifinal चा दुसरा सामना खेळण्यासाठी आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. आपल्याला फायनल खेळ माहित आहे. जय हनुमान उंडरगाव, वादळ खारीकवाडा. semifinal चा पहिला सामना इथे संपतोय. आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तर इथे नक्कीच विजयाचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो.